राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून नाशिक बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4452 रुपयांचा सर्वाधिक भाव मिळाला. सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी हालचाल सुरू असून सोयाबीनला बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढत चालले आहेत. नाशिकसोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहण्यासोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 1644 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4321 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे बुलढाणा. आवक झाली बघा 290 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4330 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे यवतमाळ. आवक झाली बघा 465 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4052 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4330 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे वर्धा. विक्रमी आवक होते या ठिकाणी 1495 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3563 रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतोय 4288 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 1424 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4067 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4435 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे पुणे. आवक झाली बघा 61 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3741 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4320 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती आहे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 554 क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी 4203 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 4411 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 342 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3600 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4290 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 1194 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4050 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4395 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 75 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3850 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4475 रुपये प्रति क्विंटल.